एक धक्कादायक बातमी आपल्याला समोर येते आहे. चक्क नाल्यात आधार कार्डचा खच, नोकरीच्या पत्रांचाही समावेश, नागरिकांच्या स्वप्नांशी आणि भावनांशी खेळ. विरार पश्चिमेकडून एक खळबळजनक आणि तितकी संतापजनक बातमी समोर आली आहे. या टपाल खात्यात आलेला आधार कार्ड, नोकरीची पत्र, आयुर्विमा पॉलिसी, क्रेडिट कार्ड तसेच अन्य महत्त्वाची कागदपत्रे शहरातील आगाशी नाल्यात आढळल्याचे समोर आले. या प्रकरणामुळे संतापाची लाट पसरली असून ते नेमकं कृत्य कोणी आणि का केलं याचा तपास केला जातोय. आधार कार्ड तसेच अन्य कागदपत्रांचे वितरण एक खासगी कुरिअरमार्फत होत असतं किंवा टपाल खात्यामार्फत होत असतं. मात्र अर्नाळा परिसरातील एका नाल्यात हजारो कागदपत्रांचा संच आढळला आहे. त्यात मोठ्या प्रमाणात भारतीय आयुर्विम्याची प्रमाणपत्रे, बँकांचे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड तसेच अनेकांच्या मुलाखतीची पत्रे आणि अन्य कागदपत्रांचा समावेश आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार या परिसरात लघुशंका करण्यासाठी गेलेल्या एका सामाजिक कार्यकर्त्याला ही कागदपत्रे सापडली आहेत. नाल्याच्या कडेला तसेच पाण्यात पडलेली ही कागदपत्र अनेक ठिकाणी खराब झाली आहेत, भिजली आहेत. ही कागदपत्रे ताब्यात घेतली तेव्हा अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे सामान्यांना मिळण्याऐवजी ती परस्पर कचऱ्यात फेकून दिल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी अर्नाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.